करतील. 150, 175 वर्षापूर्वी सावित्रीमाईंनी भिडेवाड्यामधली जेव्हा पहिली मुलींची शाळा सुरू केली तेव्हा सावित्रीमाईवरती सुद्धा अशीच टीका होत होती, असा चिखलफेक होत होता. पण सुद्धा त्यावेळेस सुद्धा सावित्रीमाई डगमगली नाही. माझ्या या सावित्रीच्या लेकी शिकल्या पाहिजे आणि पुढे जाऊन त्यांनी बाबासाहेबांचं संविधान वाचलं पाहिजे, याच्यासाठी त्यांनी त्यांना सक्षम केलं, लिहायला शिकवलं, वाचायला शिकवलं. अशाच पद्धतीची 175 वर्षापूर्वी सावित्रीमाईच्या विरोधात जी विकृती होती की मुलींना शिकू द्यायचं नाही, त्यांना लिहिता आलं नाही पाहिजे, वाचता आलं नाही पाहिजे, त्यांनी फक्त घरकाम केलं पाहिजे, आम्ही सांगू तसंच ऐकलं पाहिजे आणि घर कामातल्या राम रगाड्यामध्ये त्या अडकल्या पाहिजे, त्यांना ज्ञान मिळता कामा नये, त्या सक्षम होता कामा नये. ही जी त्यावेळची मनोविकृती होती तीच विकृती मला आता विरोधकांच्या रूपाने दिसते. तुम्हाला जर महिन्याला 1,500 रुपये मिळतात ही चांगली गोष्ट आहे, आहे ना? पण विरोधक त्यांना हे सहन होत नाहीये म्हणून ते कायम विरोध करतात. विरोधकांकडे दुर्लक्ष करा, लक्ष देऊ नका, कारण की त्यांना वाटत नाही ते महिला सबलीकरणाच्या विरोधात आहेत, महिला सबलीकरणाच्या विरोधात आहेत. या महिलांना दर महिना पैसे मिळावेत, त्यांना पिंक रिक्षाच्या निमित्तानं उद्योग व्यवसाय मिळावा, त्यांना मोफत सिलेंडर मिळावा, हे सुद्धा विरोधकांना वाटत नाही, म्हणून ते टीका करत राहतील. अगदी उच्च न्यायालयापर्यंत त्यांनी याचिका दाखल केली की ही योजना बंद करा. इतके विरोधक महिला सबलीकरणाच्या विरोधात गेलेले, म्हणून येणाऱ्या निवडणुकीत त्यांना आपण धडा शिकू हा नंतरचा भाग. पण कुणी काही सांगितलं तरी ऐकायचं नाही. लाडकी बहीण योजनेचे फॉर्म तुम्ही भरलेले, उच्च न्यायालयाने सुद्धा विरोधकांना फटकारलंय आणि सांगितलंय लाडकी बहीण योजना ही उत्तम कल्याणकारी आणि लाभदायी योजना आहे, ती चालूच राहील. म्हणून मला आवर्जून सांगायचंय, उच्च न्यायालय सुद्धा तुमच्या बाजूने आहे. मी माननीय न्यायालयाचे मनापासून अभिनंदन करते. शहरी भाग.